नमस्कार मित्रांनो, माझं नाव सुमित जैन.
तुला आता सध्या रिकाम पण नाही बरं का. नाही तर जेव्हा माहिती देशील ना तू.
माझं चॅनल यूट्यूब चॅनल रॉयल शेतकरी सुमित जैन, याला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा.
म्हणजे मायाला खरंच मेहनतीत फायदा आहे आणि बगर मेहनत केल्यावर रानलं भुसभुसत नाही.
माझ्या चॅनलवर तुम्हाला शेतकरीविषयक व्हिडिओ पाहायला मिळतील.
पुरे झाडं लोड आहे ना मला नाही.
हा बगीचा माझे मित्र श्री विक्रम गटकळ, सोना पिंपळगाव यांचा आहे.
अरे भाई, मागच्या वर्षी मोहळ
यांच्या बागेला
गा
पाच मोहळ आहे आता आपल्या रानावर.
यांनी गांडूळ खत व गांडूळ
गाडगे करायचे गाडगे.
पाच.
वर्मीवाश यांच्यावर ही फुलवलेली बाग आहे. आज 5 वर्ष पूर्ण झाले असे बागेला झालेले आहेत.
गाडगे जर केले ना तो असे भयान मोहळ राहते.
भरपूर प्रमाणात फळ लागलेले आहेत.
ते काय म्हणते ते सात कोळी मोहळ तयार होते.
झाडामध्ये कुठलीही मेहनत वगैरे केलेली नाही आहे.
ते आता तू ये आंबडलाय ना, तो शेजारने कुंभारने कोण मडके आणायचे.
कुठल्या प्रकारचा रोटावेटर किंवा आऊत वगैरे असं कुठलीही मेहनत न करता यांनी ही बाग फुलवलेली आहे.
कोणते?
घास ब्रश कटरनी गवत काढून घेतलेलं आहे.
काही माल आहे ना. तो व्हिडिओ टाकीतो मी उद्या एक आता मस्त नावा गावासाठी.
मालाची क्वालिटी बघू शकता.
तुला घेतो मी ते आता 3 मिनिटात व्हिडिओ होतो तो.
एक बी फळ तुम्हाला हे आमचे विक्रम गटकळ यांची बाग ही बाग आहे. कुठल्याही प्रकारचे मालगळ नाही आहे. पूर्ण 300 झाडं फुलवत असता त्यांच्या तिथे
मोहळ कोणत्या झाडावर बरोबर ध्यानात दिलं.
हा मग.
एक पण झाडाच्या खाली मोसंबी फळ गळालेली मिळाली नाही आहे.
आणि इथं एक आहे, ते तिकडे एक आहे. म्हणजे मी त्याला जीवच तसा लावतो ना, मग त्याचं औषध सुद्धा नाही जाऊन देत.
गांडूळ खत आणि वर्मीवाश यांच्या फुलवलेली ही बाग आहे.
मी काल त्या लिमशातले मस्त व्हिडिओ बनवला होते.
तुम्ही बघू शकता. आज लोक मोसंबी गळसाठी खूप परेशान आहे.
मला तो आहे बरं ते मला ते जमतच नाही.
अक्षरशः 300 झाडाखाली मला एक बी मोसंबी गळालेली मिळाली नाही आहे.
अरे कोणाचे काय होत नाही आपल्याला, कुठं काम धंदा, कोण हसलं हसलं आपल्याला काय नाही.
आणि हा सांगायचं झालं तर यांच्याकडे गांडूळ खत, वर्मीवाश, गांडूळ कल्चर हे विक्रीसाठी मिळेल.
तो सर आहे ना, त्याला मी काल व्हिडिओ पाठवला होता बरं का. त्यांनी इतक्या जणाला टाकला तो त्यांचे, म्हणजे सर डीलरशिप आहे ना त्याची ना.
त्यांचा मोबाईल नंबर ते तुम्हाला मोबाईल नंबर
डुकरन त्याला एक काम कर ना, वारकाच केस आणा, केस टाकायचे.
9921732407, 9921732407 असा यांचा मोबाईल नंबर आहे. तुम्हाला जर ह्या बागेला भेट द्यायची असलीस तर त्यांना कॉल करून तुम्ही भेट देऊ शकता.
तीन माल लई रे.
ते सध्या अंबडला राहायला असल्याकारणाने तुम्ही कॉल करूनच जावे.
माझ्या झाडाला नाही एवढा माल, माझ्या झाडाला अर्ध झाडाला माल आहे, ते बी एवढा नाही,
रोज जागी दिसतो
आणि हा गांडूळ खत, गांडूळ कल्चर किंवा वर्मीवाश कोणाला हवे असल्यास त्यांना फोन करा.
काहीच नाही, काडी पडी मालावर काही नाही. त्या बुन दीपक बुन गेला तो नंबर देतो मी, मस्त व्हिडिओ बनव.
धन्यवाद. त्या चॅनलला सबस्क्रायबर करा. रॉयल शेतकरी सुमित जैन, शेतकऱ्याचा मुलगा आहे, सपोर्ट करा.
सध्या माला ते झाड आहे सध्या बनवून त्यात नंबरच घेतो मी कोणाकोण त्याचा.
धन्यवाद.
त्याला की येईन कॅमेरा फेमेरा सगळं घेऊन. सध्या माल आहे ना झाडा, त्याला टाकायचं.